विद्यार्थी मित्रांनो, मी आज तुम्हाला प्रकाशाचं विकिरण म्हणजे काय हे समजावून सांगणार आहे. त्यासाठी तुम्हाला दिसेल की इथे एका भांड्यामध्ये मी पाणी घेतलं, त्यात थोडं दूध टाकलं आहे आणि पांढऱ्या प्रकाशाचा स्रोत म्हणून मी जुन्या मोबाईलची बॅटरी वापरतो आहे. तर या भांड्याच्या दुसऱ्या बाजूने जर आपण बघितलं तर तोच पांढरा लाईट आपल्याला इथे लाल रंगाचा झालेला दिसतो आहे. आणि याच भांड्याच्या मी अजून एका बाजूला गेलो तर तुम्हाला हे भांडं पूर्णपणे निळ्या रंगाने भरलेलं दिसतंय. तर हे नेमकं कशामुळे होतं? तर याला आपण म्हणतो प्रकाशाचं विकिरण. पांढऱ्या प्रकाशामध्ये सर्व प्रकारचे रंग असतात, सात प्रकारचे रंग असतात आणि ते जेव्हा निर धुळीकणांवर किंवा रेणूंवर पडतात तेव्हा ते सर्वत्र पसरतात. त्यांच्या तरंग लांबीनुसार ते सर्वत्र पसरतात. यालाच आपण प्रकाशाचं विकिरण असं म्हणतो.